पंढरपुरात शिवसेनेची विचार विनिमय बैठक. विश्वासात न घेतल्यास शिवसेना सर्व जागा पूर्ण ताकदीनिशी लढवणार, शहर प्रमुख मुन्ना भोसले. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर नगरपालिका निवडणुकासंदर्भात शिवसेनेच्या उमेदवारांची मुलाखत आणि विचारविनिमय बैठक पार पडली. या प्रसंगी शिवसेना नेते साईनाथ अभंगराव, जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी बोलताना शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी शिवसैनिकांना संबोधित करताना सांगितले की, राज्यातील सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला भगिनींसाठी लाडकी बहिणी योजना, याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध लाभाच्या योजना राबवल्या आहेत. त्यांनी केलेले काम सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवल्यास जनता शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिली, असा विश्वास महेश साठे यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी साठे यांनी सर्व शिवसैनिकांना निवडणुकीसाठी कामाला लागा अशा सूचना दिल्या आहेत. या प्रसंगी शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आरती बसवंती यांच्यासह 18 प्रभागातील 36 उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून महायुतीकडून सन्मानपूर्वक वागणूक न दिल्यास पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचे शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांनी सांगितले. या प्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, शहर प्रमुख मुन्ना भोसले, युवासेने जिल्हाप्रमुख बालाजी बागल, शहर कार्याध्यक्ष तानाजी मोरे, शहर समन्वयक विनायक वनारे, शहर संघटक सचिन बंदपट्टे, उपशहर प्रमुख राहुल धोत्रे, मयूर नाईक नवरे पवार, सनी जाधव, सनी आसंगे, आनंद शिंदे, जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे, सत्यवान मोरे, युवासेना शहर प्रमुख संग्राम अभंगराव, शिवसेना राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियांका परांडे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख आरती बसवंती उपस्थित होते.
आज शिवसेनेची बैठक घेण्यात आलेली आहे. एकीकडे नगरपालिकेचे रणशिंगण फुकलं जाते, काय सांगू शकाल?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर नगर परिषद निवडणूक ही आम्ही मोठ्या ताकदीनिशी लढवणार आहे. त्या अनुषंगानं आज शिवयोगी मंगल कार्यालय या ठिकाणी पंढरपूर शिवसेनेची मीटिंग झाली. या मीटिंगचे अध्यक्षस्थानी साईनाथभाऊ अभंगराव, महेश नाना साठे, जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही मीटिंग झाली. तरी पंढरपूर नगर परिषदेची येणारी निवडणूक आम्ही सर्व शिवसैनिक, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार व 36 नगरसेवक आमचे तयार आहेत व येणाऱ्या निवडणुकीला आम्ही पूर्ण ताकदीनिशी सामोरे जाणार आहे.
तुम्ही महायुतीमध्ये आहात, तरी देखील असं पाऊल उचलताय, काय कारण?
आता मित्रपक्ष महायुतीची चर्चा आता आजच्या मिटिंगमध्ये झालेली आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं, सन्मानानं बोलवलं तर आम्ही त्यांच्याबरोबर जायला मागं चार पावलं सरकारला तयार आहे. पण त्यांनी कोणतीच सन्मानजनक वागणूक नाही दिली तर आमचे नगराध्यक्ष सहित सर्व 36 नगरसेवक स्वबळावर शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पंढरपूर नगर परिषद ही निवडणूक लढवणार आहे.